तर Vrindavan Darshan सिरीजच्या आजच्या दिवसाची आपली सुरुवात होते न्यू रंगजी मंदिराचं दर्शन करून. न्यू रंगजी मंदिर हे सिटीच्या थोडंसं बाहेर आहे आणि ह्याच ठिकाणी मी राहायला रूम केलेली आहे. त्यामुळे आता आधी सर्वात पहिलं दर्शन आपण रंगजी मंदिरचं करणार आहोत. मेन सिटीमध्ये जुनं रंगजीचं मंदिर आहे आणि हे जे मंदिर आता आपण दर्शनासाठी आलो आहे तर हे आहे न्यू रंगजी मंदिर. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये आता आपण एंटर करणार आहोत. आणि मंदिराच्या आतमधून हा प्रवेशद्वार असा दिसतो. सूर्य त्या साईडला असल्यामुळं थोडंसं क्लिअर दिसत नसेल, पण खूप सुंदर असं नक्षीकाम ह्या प्रवेशद्वारावरती केलेलं आहे. स्वीट होम आहे. ह्या ठिकाणी बरीच गर्दी होती, त्यामुळे मी पण इथं थांबलो नाश्ता करण्यासाठी. महाराष्ट्रामध्ये जशी कचोरी भेटते तशीच आहे, 20 रुपये प्लेट. ते पिल्लू कसं आहे हे? तिखट आहे कसे? आपण ही रूम चेकआउट करतोय. श्यामाकुंज ह्या ठिकाणी आपण काल राहिलो होतो आणि ह्या इथूनच न्यू रंगजी मंदिर आहे. radhakelikunj ज्या ठिकाणी premanandji maharaj राहतात त्यांच्या आश्रमकडे जात आहोत. गौरी गोपाल आश्रम गोशाळा. आणि हे पूर्ण वृंदावनचा परिक्रमा मार्ग आहे. 5 ते 13 किलोमीटरची वृंदावनची परिक्रमा आहे. जय हो गो माता. आपण आता आलोय indreshji maharaj यांच्या घरापाशी. ह्या ठिकाणीच indreshji maharaj यांचं घर आहे. आता काही दिवसापूर्वीच त्यांचं लग्न झालेलं आहे. त्याचा मंडपही हे तुम्ही पाहू शकता. परिक्रमा मार्गापासून अगदी काहीच अंतरावर असलेलं हे आश्रम आहे. आणि परळीतून किंवा आपल्या साईड महाराष्ट्रातून कोणी येत असेल तर तुम्ही एक नक्की इथं भेट द्या. आणि हे जे वारकरी आहेत हे सगळे आपल्या परळी साईडचेच आहेत.
सगळी मुलं आपल्या मराठवाड्यातूनच आलेले आहेत. जर महाराष्ट्रातून किंवा मराठवाड्यातून कोणी वृंदावनला येत असेल तर त्यांनी ह्या ठिकाणी नक्कीच भेट द्यावी. भक्तांकडून भजन कीर्तन पण होत आहे. राधा नाम गायन करत आहेत भक्त. राधा केली कुंजचा आश्रम आहे आणि इथं महाराजजीचं इन्क्वायरी काउंटर आहे राधा केली कुंजचं. तिथं जाऊन आता त्यांना आपण विचारू एकांतिक वार्तालापचं टोकन हे कधी भेटतं ते. आता 2-2:30 वाजता महाराजजी जमुना घाटला जातात आणि तिथून वापस 3:30-4ला येत असतात. तर मग त्या ठिकाणी जाऊन तुम्ही निवांत दर्शन घेऊ शकता. आणि एकांतिकचं दर्शन जर घ्यायचं असेल तर परवा दिवशी, म्हणजे आज आहे मंगळवार, गुरुवारच्या एकांतिकला जर तुम्हाला बसायचं असेल तर त्याची लाईन आत्तापासून चालू आहे. म्हणजे आत्ता लोकं बसलेत. मी नंबर लिहिला होता तर माझा 38वा नंबर आलता. तिथून 120 जणांनाच फक्त सिलेक्ट करतात त्यामध्ये. आणि जर तुमचा प्रश्न तिथं सिलेक्ट झाला तरच तुम्हाला त्यामध्ये बसू देतात. आता इथं महाराजजीचे परिकर यायला लागले. नवल नागरी बाबा आलेले आहेत इथं. नवल नागरी बाबा. श्री हरिवंश.